काँग्रेसचा आहे.
या ठिकाणी
एक मिनिट त्यांना बोलू द्या, त्यांचं बोलणं झालं की सांगतो ना.
या ठिकाणी बाब क्रमांक पंचावन्न ते बाब क्रमांक सत्तावन्न, पृष्ठ क्रमांक सदतीस ते अडतीस यामध्ये त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात शिक्षकांच्या मधला दुसरा एक घटक आहे की जो एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्पा म्हणजे कायम विनाअनुदान असेल किंवा टप्पा असेल आणि त्यानंतर शंभर टक्क्यावर आला, त्याच्याकरता सुद्धा त्या ठिकाणी पेन्शनची व्यवस्था शासनाकडून केली जाईल याची ग्वाही या, या ठिकाणी सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिली होती आणि त्यानुसार समिती नेमली होती.
घेतो. दोघांमधलं कोण घ्यायचं आता? दोघांमधलं कोणाला घ्यायचं?
समितीचा अहवाल देखील त्या ठिकाणी आलेला आहे आणि असं असताना देखील त्या ठिकाणी त्यांची तरतूद या,
ते नाही नाही असं असं आहे,
या पुरवणी मागण्यामध्ये झालेली दिसून येत नाही. आज शाळांना सीसीटीव्ही असेल, झेडपी शाळांच्या वर्ग खोल्या असतील, नवीन मेडिकल कॉलेजना सुविधा देणं असेल, या सगळ्या बाबी सुद्धा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे आणि हे मला वाटतं या बजेटमध्ये दिसून येत नाही, हे या ठिकाणी दुर्दैवानं मला नमूद करूसं वाटतंय.
काँग्रेसच आहे. आहे आणखी ते पण आहे. तुम्ही दोघं ठरवा म्हणून म्हटलं कोण बोलणार.